फडणवीसांनी तुमचं काय घोडं मारलंय? ऑनलाईन लॉटरी घोटाळ्याची SANGLI जिल्हा बँकेची चौकशी लागलीच पाहिजे, आता सोडणार नाही. चंद्रकांत पाटलांनी SANGLI जयंतरावांविरोधात दंड थोपटले. SANGLIत निघालेल्या महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चाला भाजप इशारा सभेच्या माध्यमातून उत्तर देणार असल्याचं उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलेलं आहे. या सभेत प्रचंड मोठा रावण जाळणार असल्याचं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. राष्ट्रवादीच्या मोर्चानंतर आता एक ऑक्टोबरला SANGLIत भाजपची सभा होणार असून त्या सभेत मी सविस्तर बोलणार असल्याचं चंद्रकांत पाटील म्हणाले. SANGLI भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांच्या SANGLI शहरातील कार्यालयाच्या उद्घाटन कार्यक्रमात मंत्री चंद्रकांत पाटील बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार गोपीचंद पडळकर देखील उपस्थित होते. यावेळी बोलताना चंद्रकांत पाटील यांनी अरे गोपीचंद राजाराम बापू पाटील यांच्यावर बोलायची गरज नाही, त्यांच्या पुतळ्याला नमस्कार करून जयंत पाटलांचा भ्रष्टाचार बाहेर काढायचा असा सल्ला दिला. यावेळी बोलताना चंद्रकांत पाटील यांनी जयंत पाटील यांना SANGLI जिल्हा बँकेची सुद्धा आठवण करून दिली. ऑनलाईन लॉटरी घोटाळ्याची पुन्हा चौकशी करावी लागेल. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेची चौकशी लागलीच पाहिजे. नोकर भरती चौकशी झालीच पाहिजे. सर्वोदय साखर कारखाना कोणी लाटला आता सोडणार नाही असा इशारा चंद्रकांत पाटील यांनी दिला आहे. SANGLIच्या सभेत आम्ही प्रचंड मोठा रावण दहन करणार असं ते म्हणाले आहे.
पण तो जाहीरपणे वापरणार नाही, माझ्या जबाबदारीत तो शब्द बसत नाही. पण जो प्रकार SANGLIमध्ये झाला त्या प्रकाराची रिॲक्शन नाही, पण त्या प्रकाराला उत्तर द्यायला लागेल. आणि म्हणून एक तारखेला संध्याकाळी साडेपाचला आतापासून डायऱ्यांमध्ये नोट करा की एक तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजता रात्रीपर्यंत ठिकाण ठरेल. जातीयता म्हणजे त्याला म्हणतात की जात, जातीच्या आधारे राजकारण आणि विकृत मनस्थितीचा रावण जाळण्याचा कार्यक्रम आपण करणार आहोत. त्याच्या आधी एक सभा होणार आहे, ज्या सभेमध्ये एक भाषण झाल्यानंतर त्या त्या काळात कोण काय बोललं याची क्लिप दाखवणार. मग सुप्रियाताई म्हणाल्या की मला एकादशीला मटण खायला आवडेल. अरे अठरा लाख वारकऱ्यांची चेष्टा करता काय? हा, मग ते मिटकरी आता आहेत पार्टीमध्ये, मांडीला मांडी लावून बसतात, पण जे बोललं ते जाणार आहे काय? तेव्हा ते कुठल्या पार्टीत होते? काय म्हणाले मिटकरी या इस्लामपूरला आणि काय क्लिप फिरली? हे कोण टाळ्या देत होते तुम्ही अभय मिटक मिटकरीच्या बोलण्याला? गोपीचंद अमोल मिटकरी, गोपीचंद पडळकरने जे जे वाक्य म्हटलं ते त्याने म्हणावं न म्हणावं याची चिंता करणारं आमचं महाराष्ट्राचं नेतृत्व देवेंद्रजी खंबीर आहे. भल्या भल्या माणसांना टॅकल करतात. गोपीचंदला तर कान त्याचा धरतील धरायचा तो. मला आठवतो, मला मी राज्याचा अध्यक्ष होतो, कोविडची साथ होती आणि सोलापूरच्या काय बार्शीच्या कुठल्या तरी प्रेस कॉन्फरन्समध्ये गोपीचंदने असं म्हटलं की शरद पवार हा कोविडचा विषाणू आहे. प्रेस कॉन्फरन्स आटपून बाहेर यायची वाट बघत होते देवेंद्रजी. बाहेर पडल्या पडल्या देवेंद्रजींनी फोन केला गोपीचंदला, विचारा की देवेंद्रजी, महाराष्ट्राची संस्कृती नाही, तुम्ही यापुढे शरद पवार असं बोलायचं नाही. तुमच्याकडे मिटकरीचा कान कोणी पकडला? तुम्ही ते टाळ्या देत होता स्टेजवर बसल्या बसल्या. आणि त्यामुळे गोपीचंद काय बोलला याचा स्वतंत्रपणे विचार करू, त्याच्यात त्याला करेक्ट करण्याची व्यवस्था आहे. देवेंद्रजींनी तुमचं काय घोडा मारलाय? आरक्षण दिलं मराठा समाजाला, हे देवेंद्रजींची चूक झाली. धनगर समाजाला आदिवासींचे सगळे सवलती दिल्या, ही देवेंद्रजींची चूक झाली. बावीस हजार गावांना जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून पाणी दिलं, ही देवेंद्रजींची चूक झाली. अटल सेतूसारखे ब्रिज निर्माण केले, पुण्यात, मुंबईत, नागपूरमध्ये मेट्रो निर्माण केलं, ही देवेंद्रजींची चूक झाली. शेतमालाला भाव दिला, ही देवेंद्रजींची चूक झाली. काय तुमचा घोडा मारलाय? तुम्ही घाबरता म्हणून सगळे एकत्र येऊन अटॅक करण्याचा प्रयत्न करता. यापुढे कार्यकर्त्यांनी अंगावर आलं ते शिंगावर घ्यायचं आहे. हम किसी को टोकेंगे नहीं, इसके बाद किसी ने टोका तो छोड़ेंगे नहीं. आम्ही कोणाला टोकायला जाणार नाही. आम्ही खूप नम्र माणसं आहोत, मी खूप प्रेमाने बोलतो. मी त्या एक तारखेच्या सभेला इशारा सभा असं नाव देणार आहे. इशारा देऊ इच्छितो, हे देवेंद्रजी स्वस्थ आहेत तोपर्यंत स्वस्थ आहेत. चौदा ते एकोणीस ठाणे जिल्ह्यातल्या कोणा बिल्डरने आत्महत्या केली की ज्याच्या डायरीमध्ये एका नेत्याचं नाव होतं आणि कोण रात्री तीन तीन वाजेपर्यंत देवेंद्रजींच्या घराच्या बाहेर बसत होता. रात्रीची एखादी फाईल क्लिअर करून घेताना मी हाक मारतो, का हो? ते काय करणार, ते जरा देवेंद्रजींकडे आलं. हा, कोण बिल्डर? डायरी सेव्ह आहे, डायरी नष्ट झालेली नाही. कोण बिल्डर, कोणाची आत्महत्या, कोणाचं नाव, कोणाची अटक व्हायची होती, कोण देवेंद्रजींचा आराध येत होतं आणि या चौकात येऊन चार माणसं समोर दिसल्यानंतर भाषण करता. गोपीचंद काय करणार, आम्ही बघू, आम्ही समर्थ आहोत, पण तुम्ही वाटेल ते बोललेल ते आम्ही सहन करणार नाही. आणि म्हणून एक संधी मला सम्राटने दिली एक तारखेच्या सभेचं बिगुल फुंकण्याची. मोठ्या संख्येने उपस्थित राहा.
Bureau report, S B N Marathi, Sangli.